एकोणीसशे सत्त्याण्णव पासून लातूरकरांच्या सेवेत असलेल्या साईबाबा जनता सहकारी बँकेवर जवळपास अडीच वर्षापूर्वी अनियमित व्यवहारामुळे रिझर्व्ह बँकेने निर्बंध लावले होते. मात्र जानेवारी दोन हजार चोवीस मध्ये आलेल्या नवीन संचालक मंडळानं रिझर्व्ह बँकेकडे पाठपुरावा करून निकषाची पूर्तता केली. सव्वीस नोव्हेंबर रोजी रिझर्व्ह बँकेने निर्बंध हटविले असून अठ्ठावीस हजार ठेवीदारांना दिलासा मिळाला असून बँकेचे सर्व व्यवहार सुरळीतपणे सुरू झाल्याची माहिती चेअरमन जे जी सगरे यांनी दिली. साईबाबा जनता सहकारी बँकेच्या लातूर, निलंगा, औसा आणि चाकूर येथे शाखा आहेत. बँकेचे एकूण अठ्ठावीस हजार खातेधारक आहेत. यातील हजारो खातेधारकांच्या दोन वर्षापासून बँकेकडे जवळपास सोळा कोटींच्या ठेवी प्रलंबित होत्या. रिझर्व्ह बँकेने निर्बंध हटविल्यामुळे बँकेचे व्यवहार सुरळीत झाले असून अठ्ठावीस नोव्हेंबरपासून ठेवी परत केल्या जात आहेत. गुरुवारी बँकेच्या संचालक मंडळाची बैठक झाली. ज्यांची रक्कम प्रलंबित आहे अशा खातेदारांना त्यांच्या मागणीनुसार ठेवी परत करण्याचा निर्णय चेअरमन जे जी सगरे, व्हाईस चेअरमन सोनू डगवाले, संस्थापक चेअरमन राजेश्वर बुके, संचालक पंडितराव धुमाळ, सुभाष अप्पा मुक्ता, श्रीरंग जटाळ, ओमप्रकाश गलबले, श्रीशैल्य कोरे, विष्णुदास धायगुडे, सत्तारखा पठाण, इसरार सगरे, अकबर सगरे, व्ही एल कांबळे, तज्ज्ञ संचालक वाय एस मशायक यांच्या उपस्थितीत घेण्यात आला. चेअरमन सगरे म्हणाले, बँकेकडे ज्यांच्या ठेवी आहेत त्या सुरक्षित आहेत. रिझर्व्ह बँकेने निर्बंध हटविल्यामुळे व्यवहार सुरळीतपणे सुरू झाले आहेत. ठेवीदारांनी आपली ठेवीची काळजी करू नये. बँकेकडे निधी उपलब्ध असून ग्राहकांच्या विश्वासात पात्र राहून काम केले जाईल. दरम्यान गुरुवारी संचालक मंडळाच्या उपस्थितीत काही जणांना ठेवी परत करण्यात आल्यानं ग्राहकांनी आनंद व्यक्त केलाय. हिंदनामा न्यूजकरिता ब्युरो रिपोर्ट, लातूर.
आमच्या सर्व संचालक मंडळ, आमचे ठेवीदार सर्व यांच्यासाठी आज खूप आनंदाचा दिवस आहे. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाच्या वतीने आज क- अपरिहार्य कारणामुळे बँकेच्या व्यवहारावर स्थगिती आली होती, परंतु आज रात्री सव्वीस तारखेला आर बी आयनं आमचं रिवायवल केलेलं आहे आणि आमच्या सर्व चारही बँक चारही शाखेचे व्यवहार उद्यापासून किंबहुना आजपासून पूर्ववत नियमितपणे चालू होणार आहे. एकूण साईबाबा बँकेच्या अठ्ठावीस हजार खातेदार आहेत.
आणि ठेवी आज रोजी सोळा कोटी रुपये आहेत. आमच्याकडं फंड्स जवळपास आज एकतीस कोटी रुपये आहेत. त्यामुळं ज्या ठेवीदाराच्या ठेवी आमच्याकडं काही तांत्रिक कारणामुळे थांबलेल्या होत्या, त्या त्यांना परत देण्यासाठी आम्हाला रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने परवानगी दिली असल्याने त्या सर्व ठेवीदाराच्या ठेवी आमच्याकडं अतिशय सुरक्षित आहेत. त्यांच्या ठेवी आता आजपासून आम्ही आज द्यायला परत आम्ही पूर्ण आमची तयारी आहे आणि सर्व ठेवीदाराच्या ठेवी आम्ही त्यांच्या मागणीप्रमाणे आम्ही देण्यासाठी आमचा सर्व संचालक मंडळाचा प्रयत्न आहे, सर्व आमच्या कर्मचाऱ्याचा प्रयत्न. यापुढे ठेवीदाराला कुठलेही भविष्यात आमच्याकडून अडचण होणार नाही याची आम्ही सर्वांच्या वतीनं आज आम्ही ग्वाही देतो. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने गेल्या दोन वर्षापासून आमच्या काही तांत्रिक कारणाने निर्बंध घातले होते, परंतु काल रात्री आम्हाला उशिरा त्यांचं रीतसर आम्हाला पत्र मिळालेलं आहे आणि पूर्वीप्रमाणे पूर्व व्यवहार सुरळीत चालू ठेवण्याची परवानगी दिलेली आहे. तर सर्व आमचे खातेदार, ठेवीदार यांना, सर्व आमचे हितचिंतक बँकेला यापूर्वी ज्यांनी बँकेच्या स्थापने साईबाबाचं नाव या बँकेला दिलं असल्यामुळे साईबाबाच्या चरणी कुठेही विश्वासघात होत नाही आणि विश्वासघात केले नाही, परंतु तांत्रिक अडचणीमुळं काही अडचणी आल्या होत्या. त्या पुढच्या काळामध्ये सर्व संचालक मंडळ, आमचे संस्थापक चेअरमन बुके साहेब असतील, आमचे संचालक पंडितराव धुमाळ साहेब असतील, व्हाईस चेअरमन सोनू डगवाले असतील, सर्व उपस्थित सर्व संचालक मंडळाच्या वतीनं मी खात्री देतो की पुढच्या काळामध्ये बँकेचे व्यवहार आणि ठेवीदाराचे सर्व ठेवी लवकर वाटप सुरक्षित आहेत, वाटप केले जातील आणि या पुढच्या काळात ठेवी सर्वजण आमच्याकडं ठेवतील तेवढा विश्वासास पात्र होतो आहेत. पुढच्या काळातही मला खात्री आहे की ठेवीदार आमच्यावर परत विश्वास ठेवतील आणि या बँकेला अतिशय चांगले लातूरला शोभतील लातूर पॅटर्न, लातूर जिल्ह्याला यामध्ये चांगली नामांकित बँक अतिशय लवकरात लवकर आम्ही करण्यासाठी सर्व संचालक मंडळ आम्ही कटिबद्ध आहोत. आम्ही सर्व अल्लाकडे, परमेश्वराकडे प्रार्थना करतो की पुढच्या काळामध्ये चांगल्या पद्धतीने बँक नावारूपाला येईल, यात आमच्या सर्व आणि माझ्या मनामध्ये कुठलीही शंका नाही.